राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अ, किरण लहामटेंनी काल अ, तुमच्याबद्दल असं बोललंय की अ, म, डोंगरेंनी जे उपोषण केलं ते उपोषण करताना अगोदर उपोषण करायला पाहिजे होतं, मग पाणी सोडता आलं असतं. पाणी सोडल्यानंतर अ, उपोषण करण्यात काय अर्थ नाही, कारण पाणी शिल्लक नाही. तुमचं मत काय?
ही ही बाईट मी ऐकली आणि ही बाईट ऐकल्यानंतर मी सदर लहामटे साहेबांना एक सांगतो की आपल्यासारख्या मोठ्या माणसांनी खोटं बोलू नये. सदर खैरदरा या ठिकाणी आपण सभामंडपाचं उद्घाटन करण्यासाठी आले होते. त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला भेटलो होतो, पण तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं, मी जर तुम्हाला पाणी नाही दिलं तर मी हरिश्चंद्रगडाचा पायथ्याचा राजा नाही असं तुम्ही म्हटल्यामुळं आम्ही शांत बसलो नाही, तर आम्ही खरोखर त्याची मागणी अगोदर करणार होतो. आणि ज्या दिवशी आपण खैरदऱ्यातलं सभामंडपाचं उद्घाटन केलं त्यादिवशी आपण शब्द दिला होता, त्या ठिकाणी कमीत कमी चार पाचशे लोकं होती आणि एवढ्या लोकांच्या सामने आपण शब्द दिला होता की मी तुम्हाला पाणी देईन, आणि म्हणून आम्ही थांबलो आणि आमची तुम्ही फसवणूक केली. इथून मागे पिचड साहेबांनी फसवणूक केली, लहामटे साहेब तुम्ही आता फसवणूक करताय. मी एव एवढंच मी तुम्हाला विनंती करतो का ठीक आहे, तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊ नका, पण फसवणूक करू नका. आणि खऱ्या अर्थाने काय होतं, तुम्ही म्हणता आज धरणात पाणी नाही, परंतु जर आपल्याकडे दहा माणसं दहा लोकांचा स्वयंपाक असेल आणि पाच लोक जर वाढली तर आपण त्यांना उपाशी ठेवत नाही. मग त्याच्यातून थोडं थोडं का होईना आमची तीच मागणी आहे. ठीक आहे, आम्ही त्यावेळी तुमच्याकडे मागणी केली नाही, पण तुम्ही एक गरिबांचे नेते आहेत आणि मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला फक्त पिण्यापुरतं, भले धरणात काय असेल थोडंफार, आणि जे रिकामे ढा ढा आता जे केटीआरचे रिकामे ढापे झाले जर बाजूला काढून ठेवले तर धरणाचं पाणी शंभर टक्के आम्हाला पिण्यापुरतं भेटेल. तेव्हा फक्त माणसाची देण्याची इच्छा पाहिजे, आपली देण्याची इच्छा नाही म्हणून आपण वेगवेगळे कारणं सांगताय. मी सांगतो साहेब की ह्या चुकीच्या गोष्टी करू नका.
पठार भाग की म्हणजे हे मत आमचं नाही तर पठार भागाच्या जनतेचं हे मत आहे की बा हे उपोषण अ, आठ दिवस बिना अन्न पाण्याचं चाललं, परंतु आ- नवी आठव्या दिवशी काय घडलं किंवा काय आश्वासित केलं गेलं उपोषणकर्त्याला की अ, उपोषण सोडलं गेलं?
मी गेले आठ दिवस मी अन्न पाण्याचं उपोषण केलं. मी माझ्या बिरोबा देवस्थान आणि गणपतीबाबा देवस्थान दोन्हीची शपथ घेऊन सांगतो की मी शंभर टक्के बिना अन्नपाण्याचं उपोषण केले, परंतु आमच्या तालुक्याचे लाडके नेते आणि आमच्यावर ज्यांचं छायाचित्र आहे त्यांनी या ठिकाणून येऊन मला कलेक्टर साहेबांशी फोन लावून कलेक्टर साहेबांनी आश्वासित केलं की मी पाणी सोडतो. आणि मग आता कलेक्टर साहेब पाणी सोडतो म्हटल्यानंतर आणि शिवाय बाळासाहेब थोरात साहेब हे काही काळ महसूल मंत्री राहिलेत, पाटबंधारे खात्याचे मंत्री राहिलेत आणि दुष्काळ दुष्काळात काय करावं हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यानुसार त्यांनी कलेक्टरांशी बोलले आणि त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आणि कलेक्टरने दिलेल्या शब्दानुसार मी उपोषण सोडले. जरी जनतेला कळालं नसेल मी उपोषण का सोडलं, परंतु नगर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहे त्यांनी पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं, नामदार साहेबांना दिलं, म्हणून मी उपोषण सोडलेलं आहे.
मग आमरण उपोषण होऊन दोन दिवस, आज तिसरा दिवस आहे, म्हणून अजूनही पाणी सोडलेलं नाही किंवा तशा हालचाली बघताना म्हणजे होताना दिसत नाही, याबद्दल काय?
नाही, आता दोन दिवस माझी तब्येत थोडी ढासळली होती म्हणून मी थोडा शांत राहिलो आहे मी आणि आता थोडा तब्येत सुधारलेली आहे. उद्यापासून मी त्याच्याकडे लक्ष देणार आहे आणि स्वतः उद्या सोमवारी कलेक्टर साहेबांना जाऊन विचारणार आहे की साहेब, तुम्ही जे साहेबांना आश्वासन दिलं त्याचं काय झालं, आम्हाला पाणी भेटलेलं नाही.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.